नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे प्रतीक कलेक्शन. हे आहे MB estate मध्ये विरार वेस्टला. इकडे ना बाजूलाच कलावती मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आहे हे प्रतीक कलेक्शन. आणि ना तिथे आता 25% Discount आहे, ऑफर चालू आहे, Festival Offer. ही ना होळीपर्यंत 2 महिने अजून आहे, तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. दाखवते तुम्हाला, चला तर मग इकडे. हे बघा प्रतीक कलेक्शन, दुकानाचं नाव आहे प्रतीक कलेक्शन. हे सेट आहेत ना पूर्ण?
हा,
हे बघा, हे असं पूर्ण सेट मध्ये आहेत. हे साईज किती पासून आहे याच्यामध्ये?
ये M to double X.
M पासून डबल एक्सेल, 6XL पण आहे.
ही एम ते 6XL पर्यंत याच्यामध्ये साईज येते. बघा, हा
ये 2XL तक है, ये 6XL वाला
M to 2XL पर्यंत आहेत, M to. हे बघा, हा पूर्ण सेट आहे. त्याची बघा अशी पॅन्ट आहे आणि ओढणी पण आहे ना याची.
त्याची ओढणी नाही.
ओके, हे बघ, त्याच्यानंतर हा एक दुसरा आहे. हे बघा, ह्याची रेंज किती आहे?
999.
990 ला आहे आणि
त्याच्यात 25% लेस होईल.
25% ऑफर आहे आता त्याच्यामध्ये, लेस म्हणजे डिस्काउंट आहे, 25% Discount. ओके, हा बघा एक, हा एक पूर्ण सेट आहे. हा बघा, आता पार्टी वेअर साठी वगैरे आपण हा यूज करू शकतो. हा बघा असं. आणि ही त्याच्याशी pant आहे.
Hello,
हे बघा, मस्त छान, हा पार्टी वेअर आहे. ओके, त्याच्यानंतर हा आहे, हा बघा, याच्यामध्ये काय भूमी साईज आहे?
पॅन्ट आणि ओढणी.
हे बघा, ही अशी त्याची पॅन्ट आहे.
3 piece set,
हा कितीला आहे?
ये 999.
हा पण 990 ला आहे, 25% Discount आहे त्याच्यामध्ये पण. ही त्याची ओढणी आहे.
आणि हा नायरा कट.
हा बघा नायरावाला, हे बघा, याच्यासोबत पॅन्ट पण आहे, सेटच आहे. ओके, असं. याच्यामध्ये किती कलर आहेत?
Single colour.
Single colour. Okay okay. हा बघा, हा एक असा पार्टी वेअर आहे. बघा, याच्यासोबत पण ही पॅन्ट आहे. हे बघा.
दुपट्टो लगा
त्याच्यानंतर सिंगल कुर्ती दाखव ना, सिंगल कुर्ती हे.
दुपट्टो
वन पीस आहे.
ये सेट हाँ
ओके, हे बघा, हे असे वन पीस आहेत. हे बघा, हे वन पीस आहेत. वन पीस किती पासून स्टार्ट आहे?
650, 599.
599 ला आहेत. ओके, हा बघा, हे वन पीस आहे तसे.
हा 99.
हा 799. आणि आता 2 महिने 25% Discount आहे, तर ऑफर मध्ये असल्यामुळे तुम्ही येऊ शकता लवकरात लवकर.
हा कुर्ती आहे 590.
हे बघा, आता 26 जानेवारी असल्या त्याच्यामुळे हे बघा व्हाईट वाला.
त्याच्यात पण 25.
हे बघा, कोणाला व्हाईट मध्ये घ्यायचं असेल तर असं आहे. हा कुर्तीज आहे. ओके, हे पण कुर्तीज मध्ये ना. हे बघा, हे बघा कुर्ती. हे कितीला आहे?
199.
190.
ओके, हे बघा, हे 199 ला आहेत. हे बघा, short kurti, short top, sorry, short top.
हा Long gown. Long gown 599.
हा बघा, हा लॉंग गाऊन आहे 599 ला. हे बघा असं. तुम्हाला लॉंग ह्याच्यामध्ये पण साईज आहे M to 5XL.
Long બતાવો, વચ્ચે વચ્ચે Short બતાવે છે, એવી રીતે નહીં કર. શોર્ટ બતાવો તો બધી શોર્ટ બતાવો એમ.
हे बघा, शॉर्ट मध्ये आहे ते टॉप, जीन्स वर घालायचे शॉर्ट टॉप आहे ते. हे किती पासून स्टार्ट आहे?
299.
ओके, हे बघा, 299 पासून आहेत आणि 25% Discount आहे.
सब अलग अलग है, 299.
आणि
कम्फर्टचे लेगीज आहेत ना?
हा कुर्ती पॅन्ट आहे.
ओके, हे बघा, हे पॅन्ट आहेत ना, हे कम्फर्टचे आहेत. हे बघा, कम्फर्ट कसं असतं हे बघा, फ्री साईज असते ना कम्फर्ट मध्ये. हे बघा, आणि कॉटन
त्याच्यात कलर
कम्फर्ट, हा त्याच्यामध्ये कलर पाहिजे तेवढे आहेत आपल्याकडे. हे बघा, आणि हे कम्फर्टचे कुर्ती, सॉरी, लेगिन्स किती पासून स्टार्ट आहे?
ऐसे तो उसका 519 29 रुपया MRP है, लेकिन अपने यहाँ 350 में मिलेगा.
हा, हे बघा, हे 350 ला कम्फर्टचे लेगिन्स मिळतात इकडे.
हा
हे बघा, 350.
हा लेगी
आणि हे लेगीज आहेत असे. आणि लेगीज कितीला?
290.
200 रुपये.
200.
आणि हा जीन्स.
जीन्स आहे ना? हे बघा, ह्या जीन्स आहेत. जीन्स किती पासून स्टार्ट आहे?
599 से स्टार्ट है, 999.
599 पासून सुरुवात आहे इकडे आणि 25% Discount आहे 2 महिन्यात तुम्ही जर घ्याल तर.
साईज पण भेट.
आणि याच्यामध्ये साईज पण आहे. ते बघा, कलर पण तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कलर आहेत वेगवेगळे. बघा, ही ब्लॅक मध्ये जीन्स मध्ये आहे. हे बघा, कलर पण आहे त्याच्यामध्ये. ओके, ही बघा, अशी स्ट्रेचेबल वाली, त्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे कितीला आहे?
599.
हा पण 599 ला आहे ते बघा पॅन्ट मध्ये. अजून
आणि जीन्स वरचे टॉप पण आहे.
शॉर्ट टॉप ना? हे बघा, जीन्स वरती घालायचे जे शॉर्ट टॉप असतात ना, मुलींसाठी कॉलेजला वगैरे जातात त्यांच्यासाठी. हे बघा, त्याच्यामध्ये पण साईज आहेत.
हाँ सही.
M to 5XL पर्यंत आहेत. हे बघा शॉर्ट टॉप, जर कॉलेजच्या मुलींना असं आणि जीन्स वरती शॉर्ट टॉप घालतात त्यांना घ्यायचे असतील तर हे बघा असे शॉर्ट टॉप आहेत. शॉर्ट टॉप कितीला आहेत?
599 है, 790, 399 से लेके 799.
हे 599 लाच आहेत. 399 पासून 799 पर्यंत आहेत.
आणि टी शर्ट पण आहे.
ओके, टी शर्ट पण आहेत. हे बघा शॉर्ट टी शर्ट पण आहेत, जीन्स वर घालायच्या शॉर्ट टी शर्ट. हे बघा, वाव, हे बघा जीन्स वरती घालायचे. जे लोक टी शर्ट घालत असेल तर टी शर्ट पण घेऊ शकता. हे बघा त्याच्यामध्ये कलर पण भरपूर आहेत. हे बघा, ओके. आणि या ना कॉटन मध्ये असे आहेत, कॉटन आणि मिक्स असा कपडा आहे त्याच्यामुळे हे बघा छान आहे. ओके, त्याच्यानंतर ना हा पण व्हाईट वाला छान आहे ना. हे बघा अशा ब्लॅक मध्ये आहेत, फुल फुल मध्ये टी शर्ट. हे बघा छान मस्त.
आणि हा प्लाझो आहे.
ओके, हा प्लाझो सेट आहे.
प्लाझो मध्ये पण
हा बघा, हा प्लाझोचा सेट आहे.
चना नहीं
सेट नाही, नुसता
फक्त
खाली
प्लाझो.
प्लाझोच आहे का? फक्त सॉरी फक्त प्लाझो आहे ते बघा. प्लाझो मध्ये खूप सारे कलर आहेत. हे बघा याच्यामध्ये हे प्लाझो आहेत.
Night pant.
Night pant घालू शकता प्लाझो. हे बघा डेली यूज करू शकता, त्याच्यासाठी आहे. आणि
और ये 6XL, 3XL से लेके 6XL तक.
हे आहे 3XL पासून साईज आहे ते 6XL पर्यंत आहे. ते बघा हा सेट आहे. हा बघा पॅन्ट आणि कुर्ती आणि गाऊन दाखवा ना, नाईटी मॅक्सी.
ये
हे बघा याच्यामध्ये कलर खूप सारे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे. हे बघा असं, हे त्याची पॅन्ट आहे सोबत, हा दुपट्टा. इथे ना तुम्हाला जर गाऊन मॅक्सी नाईटी घ्यायची असेल तर 200 पासून स्टार्ट आहे आणि कॉटनच्या बरं का. मॅक्सी ज्यांना घ्यायची असेल ना तर नक्की दुकानाला भेट द्या. 200 ला आहेत, फक्त 200 रुपयामध्ये कॉटन ना. हे ते सॉरी हे 350 वाले आहेत.
200 नहीं, ये 350,
हे बघा.
ये 250,
ओके, प्रत्येकाची वेगळी वेगळी कॉस्ट आहे का? हे बघा हे 250 रुपयाला आहे. ते बघा कॉटन मध्ये छान छान आहे ते बघा.
ये 200 रुपये.
ओके, 200 वाल्या मी दाखवते.
हे बघा 200. हे बाटिक मध्ये आहे का?
हाँ,
हे बघा बाटिक वाले आहेत 200 रुपयाला. हे बघा 200 ला तर आता आपल्याला कुठेच मॅक्सी मिळत नाही गाऊन, म्हणजे 250-300 पासून स्टार्ट आहेत, पण यांच्या इथे बाटिक मध्ये आहेत 200 रुपयाला आहेत. हे बघा फक्त 200 रुपये. आणि कॉटन मध्ये बघा मॅक्सी
250
या 250 वाले आहेत. आणि जे बाटिकचे आहेत ना, हे बघा हे बाटिकचे हे 200 ला आहे. त्याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत अजून. हा बघा हा मी एक पिंक दाखवला आणि हा रेड. हे बाटिक मध्ये आहेत, हे 200 ला आहेत. आणि या 250 ला, 250 वाल्या या बघा, ह्या बघून घ्या. हे बघा याच्यामध्ये पण कलर आहे. हा एक कलर आहे.
कलर मिलेगा। ये भी
ओके, हा बघा हा एक कलर आहे. हे 250 वाले आहेत. हे बघा त्याच्यामध्ये हे 3 कलर झाले. ही पण ना ही 399.
400, 390,
हे बघा असं. आणि या कॉटन वाल्या
350।
ओके 350. हे बघा ह्या कॉटन मध्ये आहेत 350. बघा कपडा आहे बघा, अजून भरू शकतो, श्रिंक होणार आहे. हे बघा कॉटन मध्ये.
ये कलर है तो अलग अलग आएगा।
हे बघा हे 350 वाले ते बघा त्याच्यामध्ये कलर आहे ते बघा 1 2 3 आणि हा एक 4 आहे. एवढे कलर आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्रतीक कलेक्शनला नक्की भेट द्या. तोपर्यंत हे बघा ह्याच्यामध्ये ना ड्रेस सॉरी ड्रेस आणि सॉरी कुर्ती आणि पॅन्ट मध्ये आहे ते 399 ला आहे ते बघा. ह्याच्यामध्ये पण 25% Discount आहे. हे बघा डेली यूज साठी. हे ना आता आपण डेली यूज साठी जास्त घालतो ना, त्याच्यामध्ये बघा खूप सारे याच्यामध्ये कलर आहे. ही त्याची पॅन्ट आहे. त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला मी एक. हा बघा असा हे कॉटन मध्येच आहे ते सगळे.
ये 599 3 पीस है, मतलब उसको दिखाओ ना।
हे बघा 599 ला हे 3 आहे ते बघा. हे बघा असं पॅन्ट आहे, सोबत ओढणी पण आहे. याच्यामध्ये ना खूप सारे कलर पण आहेत. हा बघा एक कलर. हे डेली यूज साठी छान आहेत ना आपल्याला. हे बघा ही त्याची पॅन्ट आहे.
ये
आणि हे लखनवी कुर्ती ना, लखनवी कुर्ती, कुर्ती सेट आहे हा.
599 कुर्ती सेट है,
कितीला आहे?
599।
हे आहेत 599 ला आहे लखनवी कुर्ती. याच्यामध्ये कलर आहेत का?
कलर है ना ये
हा ऐसे दिखाव लवकर. हे बघा याच्यात ना 5-6 कलर आहेत. हे बघा हा ब्ल्यू एक कलर आहे, त्याच्यानंतर हा आहे ग्रे कलर, हा येलो कलर आहे लखनवी कुर्तीमध्ये, हा ग्रीन मेहंदी कलर आहे आणि रेड आहे. हा बघा हा रेड कलर आहे,
सब? हाँ, wine colour
हा wine colour एक आहे. हे बघा ते लखनवी कुर्तीमध्ये आहेत. ते कितीला आहेत बोलला?
599 सेट।
599 ला सेटच आहे. हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा त्याच्यामध्ये एवढे सारे 5-6 कलर आहेत.
या प्रतीक कलेक्शन दुकानाचा टायमिंग आहे 11 ते 10 ना, सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि एक्सचेंज, फक्त एक्सचेंज करू शकता, रिफंड मिळत नाही त्याच्यात तुम्हाला. तुम्ही फक्त एक्सचेंज करू शकता आणि त्यांचा फिक्स रेट आहे. आणि मंडेला बंद असतं, सोमवारी बंद असतं दुकान.